Good morning. सकाळचे वाजलेत आता 9 आणि इथं वातावरण बघा किती मस्त झालंय. किट्ट्या पण आला. कितुडी कितुली गुड मॉर्निंग. हॅलो वा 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 वा. ते झाडं आहेत ना आमची थोडी जास्त हे झालीत ना, सगळी फांद्या इकडे आल्यात, मग ते जरा नीट कटिंग करतो म्हणजे वरती जातील झाडं. या झाडाला पण
ते गुलाबाचं मारलं जरा फांद्या,
इकडच्या मारल्या ना तर परत आता हे होतील.
ते वाढतील आता पावसातलं.
हे गुलाब ना लई येतंय, देशी गुलाब आहे एकदम, काटे घुसायचे याचे. हे बघा देशी गुलाब आहे. आणि त्याच्या बाजूला एक असलं झाड आलं ते तोडून टाकायचं ना.
कसलं आहे ते?
हे कसलं आलंय गबाळ आहे ते फुकटचं.
हम्म?
तर घूस लागलेली, इथं औषध टाकायचं ना.
टाकलं ना.
ती बघा घूस किती मोठी आहे तिथं. तो वेळ बुजवायचा होता.
बुजवणार.
हा फणसाचं झाड आहे, आत्ताच लावलेला मी डिसेंबरमध्ये लावलेला, पण चांगली ग्रोथ झालेली आहे. त्याच्या बाजूचे हे वांगी पण तोडून टाकावं सगळी, गेली ती उलागली आता, त्याला कीड पडली त्याच्यावरती, ते पण तोडा. त्या बाजूला ती तुळस आहे तीही हे करा, तुळशी पण लई येतात इथं. इथं हे शोचं झाड आहे, हे मी मागं तोडलेलं इथून, परत ते हे झाले. ही वेल पण कसली आली ती पण करा, नाही तर अख्ख्या घरभर वेल होऊन, अहो अख्ख्या घरभर होईल ती भोपळा आहे.
ती बेल राहू दे. अगं ती तिला बोलली राहू दे, वांगे आपले कारल्याचे,
ही कारल्याची नाही,
कारल्याचे बोलली.
कारल्याची वेल अशी थोडीच असते. पाऊस यायला लागलाय, रिमझिम रिमझिम चालू झालाय. इथं अजून भातं नाही लावलीत, हे वावर तसंच आहे. इकडे लिंबाचं झाड आहे, इथे गेलो असतो तिथं लिंब काढायला, पण काय आहे आता पावसामुळे ना गवत वाढलंय, त्यामुळे कसं आहे काही खालून एखादा किडूक बिडूक यायचं चावायला, म्हणून नको म्हणलं.
ते मोठा नाग निघाला होता तिथं त्या.
नाग होता ना, नाग आहे त्या झाडाजवळ, म्हणून नको. मारा तिथून. ह्या इकडे जेवढ्या आल्यात तेवढ्या मारून टाका तशा. हा त्याच सगळ्या वर जाईल ना, तो सगळा जमिनीलाच लोळलाय आंबा.
तो तसाच असतो अगं, खालीच फळ येते त्याचं सगळं, वरती कमी.
माहितीये पण हे किती जमिनीला खाली बघा किती आहेत त्या.
हा पण त्या वांग्याला कीड पडले.
का वांग्या झाड तोडलं?
कीड लागली रे,
अरे मग वरच्या वर तोडायचं, खाली राहून द्यायचं.
झालं ना आता, किती पीक घेतलं. अहो त्यांनी लय पीक घेतलं वांग्याने, ते उपटून काढायला लागल.
घुस लागली त्याच्या खाली.
आणि घुस अहो असं नका, ते फाये तुटले, कापा ना. असं ती रशी बांधली ती कापा बोलते. चला ते झाडं तोडतायत तोपर्यंत आपण वरती टॅरेस बघून येऊया. म्हणजे तुम्हाला मी टॅरेस दाखवते. बारदाना सुकत घातली.
हे बघ या
हा असे ठेवा ते वरच्या का फक्त हे काढानी पाला काढून. ते मुंबईला मला तिकडे झाडं न्यायचीत ना लावायला, म्हणून म्हटलं त्यांना फांद्या त्यातल्या ठेवा काढून. टॅरेस धुवायला पाहिजे होतं. दादा ते आंब्याच्या फांद्या नेता का गुरांना? खातील का? खाणार ना, तोडलाय आंबा. तर इथून बघा आता नजारा.
मग काय तोडलं, सगळं पार तोडून टाकलं.
हा मग पावसातून उगवल ना, किती जंगल झालेलं सगळं एवढं. हा आंबा पूर्ण खाली जमिनीला लोळलेला, त्याच्या काढल्या फांद्या.
खाली पूर्ण असं पूर्ण पसरलं होतं खाली.
खाली काय येऊन बसल बिसल, वरती वाढू द्या, खाली कुठं
वर तुझं वाढू दे ना. हे आंब्याचं पान खातील का गाय?
नाही खाती, मग जाऊ द्या, फेकून देऊया.
म्हणजे याला कीड पडली होती, त्याला घुस लागली होती या वांग्याच्या खाली.
हा ना,
बघ तेवढं मग त्याच्या खाली येऊन बसल.
तेव्हा कसं सायकलवरती घेऊन चाललेत घास.
काय म्हणतो बरोबर ना?
आणि बघा किती छान वाटतंय ना इथून व्ह्यू, बघा किती छान आहे.
ते अजून तोडायचं आहे.
हा इथून नदी बघा, नदी काय भरली नाही अजून. तो बघा ब्रिज आहे ना, ब्रिजमध्ये ती बघा नदी पूर्ण खाली आहे. एवढा मोठा पाऊस पडला नाही, फक्त धुकं धुकं आहे आणि रिमझिम पाऊस पडतोय. पण तरी शेतकऱ्यांनी आता पेरलेलं आहे, ते थोडं थोडं उगवलंय. आता इथं भात शेती करतील. भात शेती इथला प्रामुख्याने इथं व्यवसाय केला जातो. आणि इथे पण बघा असं कसं मला चौरस केला आहे, तिथं भात पेरलाय है ना. आता तो काढणार आणि मग सगळीकडे लावणार. आणि इथे चांगला भात होतो. असं कोकणामध्ये कसं आपल्या कोकणामध्ये एवढं म्हणजे असं हे नाही, खास भात नसतो. तसं इथं चांगला इंद्रायणी वासवाला असा भात असतो आणि खायला पण एकदम चवदार असतो. तर तसा भात इथं असतोय. इकडचं वातावरण बघा, इकडे पण डोंगर आहे, डोंगरामधले धुके बघा, सगळे धुके धुके पसरलेत. हे आमचं गाव आहे इकडं, गावातील वस्ती, ही गावातील वस्ती आहे.
चला मला आता नाश्ता बनवायचा आहे, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं सकाळ सकाळचं वातावरण. तिकडे वावरात गेली असती पण आता जाऊन काय करू तिकडे चिखलामध्ये. टायगर पण नाही आहे, टायगर असला की मज्जा येते. टायगर मस्त हुंदडतो आणि त्याच्या मागं मागं मला मग मोबाईल घेऊन पळावं लागतंय. तर आता पुन्हा एकदा पावसामध्ये येऊ, मग पावसामधलं तुम्हाला इथलं वातावरण कसं आहे ते दाखवू. आता पाऊस आहे पण इतका जोराचा पाऊस नाही ना, जोराचा पाऊस आल्यावर चांगले धबधबे बघायला मिळतील. ए किट्ट्या, शेपूट हलवतोय लगेच. काय तुला झोप आली? तुला झोप आली की तुरी? हा किट्ट्या, हा एवढी झोप आली, झोप झोप झोप. टायगरला बघत होता गाडीमध्ये ना त्या दिवशी. टायगर कुठे आहे, टायगर कुठे आहे? टायगर म्हटल्यावर असा लगेच आला, तो वास घेतोय. टायगर कुठे आहे टायगर? मी आता पुढे आली ना की टायगरला घेऊन येला. हा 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 टायगरला घेऊन येणार येणार येणार. आता आली ना परत की टायगरला आणायला. हा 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 झालं का नाही यांचं तोडून? सगळा कचरा साफ झाला.
तर हा बोजा न्यायचा तू, हा बोजा घेऊन जायचा.
आम्ही घेऊन जायचा कसं काय घेऊन जाऊ मी?
हा उचलून देणार तुला.
हा उचलून देणार. द्या ना परत तिकडंच त्याच्याकडंच.
ये का तू
त्याला सांगायचं ना घेऊन जा. किती एकच दिला ना अवजा?
एकच चांगलं जामपॅक बांधलं होतं.
आणि कसं दिला, कुठून दिला, कुठून घेऊन गेला?
ठीक आहे, तिथं टाकलं ला ते हे रस्त्यांनी बांधलं.
तिकडे पण आहे थोडासा.
तो पाटलीत भरून टाकायचं पाटलीत.
हा नेऊ आपण, तो हातपाय धुवून घ्या आणि ते नाश्ता करा पहिले, मग बाकीचं बघू. चला थोडंसं खाऊन घेऊया, नाश्ता करून घेऊया थोडासा. म्हटलं चहा केले, रात्रीची मच्छी पण आहे तशीच. रात्री रेसिपी, हा रात्री आम्ही मच्छी घेतलेली ना, व्हिडिओ पकडायला कोण नव्हतं म्हणून काही केलं नाही. तर आता मच्छी गरम करतो मस्त ही. आणि मच्छीचं कालवण पण आहे, रस्सा, चहा आणि चपाती. चला या सर्वांनी नाश्ता करायला. हे बघा टायगरचे पप्पा आहेत ना, ते वरती टॅरेस धुत आहेत, त्याचं पाणी. आमची इथं बोर आहे, माझ्या जुन्या फॅमिलींना माहिती आहे, म्हणजे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना हे घर परिचयाचं आहे, पण आता जे नवीन नवीन आहेत त्यांना माहिती नसेल म्हणून सांगते. तर वरती टॅरेस धुवायचं काम चालू आहे आणि आता खाली मग नंतर हे वाटा वगैरे धुवून घेणार सगळा.
आणि आता आमची तयारी झालेली आहे. हे एवढं झालं की आंघोळ्या करणार आणि मग आम्ही निघणार मुंबईला जायला. सगळी झाडं तोडून घेतली, खूपच झाडांची झालेली, सगळ्या फांद्या जरा कमी कमी केल्या, म्हणजे फांद्या छाटल्या. पावसामध्ये कशा येतील आता, खूपच हे झालेलं. आणि त्याच्यामुळे खाली घुशी लागलेल्या, घुशींनी बिळं केलेली आणि मग बिळं घुशींची झाली की मग त्यांच्या मागं येतात बाबा, म्हणून तसं केलंय. तर बोरला पाणी बघा किती आहे, बोरचं पाणी खूप फास्ट आहे. पाईप असा खाली राहतच नाही, उडत राहतो असा वरती वरती वरती.